हॅलो, नमस्कार सर्व ताईंना, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही सुद्धा दिवाळीची खरेदी नक्कीच केली असेल आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे साड्या. तर तुम्हाला सुद्धा साड्यांची थोडीशी फार आयडिया मिळेल, म्हणजे ब्लाऊजची, तुम्हाला ब्लाऊज कसे शिवायचे आणि जर सिम्पल शिवायचे असेल तर तुम्ही हे डिझाईन पहा. तुमचेही ब्लाऊज असे असतील तर तुम्ही नक्की असे शिवून घ्या, खूप छान दिसतात आणि एकदम साधे सिम्पल आणि दिवाळीच्या टायमिंगला पटकन उरकणारे असे ब्लाऊज असतात. तर मी जास्त डिझाईनचे वगैरे नाही शिवलेले, पण तुम्हाला जर आवडले तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट नक्की करा. धन्यवाद.
तर चला आता मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते कसा शिवला आहे तो. आणि खूप ट्रेंडिंग बाही आहे बघा, आता ट्रेंडिंगला खूप अशा शिवतात अशा ही बाही, खूप सुंदर अशी बाही वाटते. तर वरती असं जास्तही फुगा नव्हता पाहिजे त्यांना, एकदम सिम्पल फुगा पाहिजे होता. आणि काठ साडीचे खूप मोठे होते तरी पण मी कमी केलेले काठ त्याचे. आणि पाठीमागून सुंदर अशी लेस लावलेली, आता त्यांना त्याच कलरची लेस पाहिजे होती, गोल्डन कलरची, तर तीच गोल्डन कलरची लेस लावलेली. आणि पुढूनही पंचकोनी आणि पाठीमागूनही पंचकोनी. अजून त्यांना नॉड वगैरे लावायची राहिली आहे, का तर कधी येऊन घेऊन जाऊ शकतात, त्यामुळे मी पटकन व्हिडिओ करून घेतलेले आहे. तर अजून नॉड राहिलेले आणि त्याला लटकन लावायचे राहिलेले आहेत. तर ब्लाऊज कसा वाटतो सांगा. प्रिन्स कट आहे ब्लाऊज, खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. आणि तुम्हाला ही आयडिया मिळेल की असं तुम्ही काठपदराच्या जे पंचकोनी पुढून गळा आणि पाठीमागून पंचकोनी खूप छान असा दिसतो. आणि त्यानंतर मी तुम्हाला दुसऱ्या नंबरचाही ब्लाऊज दाखवणार आहे. तर त्याला अगोदरच आरीवर्क केलेलं होतं, तर ते शिवताना खूप त्रासदायक होतं बरं का, मणी वगैरे आले ना मध्ये मध्ये तर सुई पण जाऊ शकते. तर बघा आता तुम्हाला दाखवते मी, नथीची डिझाईन आहे, पाठीमागं ही नथ आहे आणि हातावरही नथीचे डिझाईन आहे. आणि एका साडीवरती दोन ब्लाऊज पीस मिळाले होते, एक असं म्हणजे आरीवर्क केलेला रेडीमेडच मिळालं होतं आणि एक एक सिम्पल असा काठपदराचा ब्लाऊज पीस होता. तर त्यांना हाच शिवायचा होता आणि दुसरा जे काठपदराचा होता ते म्हणल्या त्यानंतरनी शिवूया, आता सध्या हा शिवूया. आणि एका साडीवरती दोन असे ब्लाऊज पीस मिळाले आणि जी लेस लावलेली कलर आहे ना ती साडीचा कलर आहे, म्हणून त्यांनी त्या साडीचा कलरची लेस आणून दिली होती मला. आणि खूप छान असा ब्लाऊज झालेला आहे, पुढून ही प्रिन्स कट आहे. आणि त्यानंतर तीन नंबरचा ब्लाऊज आहे, हा एकदम सिम्पल आहे, कटोरी ब्लाऊज होता. आणि फुग्याची बाही शिवायची होती त्यांना, एकदम वरतीच अशीच फुगे पाहिजे होते, जास्त फुग्याचा नव्हता पाहिजे. एकदम वरच्या साईडनीच दोन तीन अशा चुन्या टाकून द्या म्हणल्या, छान असा फुगा दिसला पाहिजे. तर हे फुग्याची ब्लाऊज आहे आणि एकदम सिम्पल आहे, काही नाही, कुठल्याही साडी तुम्ही घालू शकता. अशी साडी म्हणजे प्लेन साडीवर घातलं तर अजूनच छान दिसणार आहे बरं का. त्यानंतर तुम्हाला अजून एक दुसरा ब्लाऊज दाखवते, तर तोही खूप छान आहे, एकदम सिम्पल साडी, आता ट्रेंडिंगची साडी आहे बघा ही, तर त्यावरचंच आहे. आणि सिल्वर जास्त आहे त्यामुळे मी सिल्वरचीच लेस लावलेली होती आणि त्या ताईंनी पण सांगितलं होतं सिल्वरचीच लेस लावायची होती. तर खूप छान असं झालेलं आहे. आणि नॉडला मी छान असे छोटे छोटे लटकन केलेले आहेत, तर त्यामुळे अजूनच ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. आणि लाँग बाही केलेली आहे त्याच्यामुळं छान दिसतं. एल्बोपर्यंत बाही असेल ना तर खरंच खूप छान ब्लाऊज दिसतो बरं का. आणि ज्यांची तब्येत आहे थोडीशी तर त्यांना खूप छान असा हा ब्लाऊज दिसतो. तर एकदम साधा सिंपल मस्त असा ब्लाऊज झालेला आहे. आणि तुम्हाला कशी वाटते डिझाईन? एकदम सिंपल आहे, डिझायनर नाही शिवलेले. आणि हा त्याहून लास्टचा ब्लाऊज आहे, एकदम सिंपल आहे, काहीच नाही केलेलं त्याला, फक्त साडीवरला आहे म्हणून तुमच्याशी शेअर केला आहे. जो शिवून झाला होता म्हणून मी शेअर केलेलं आहे. तर खरंच खूप छान वाटतं. ह्याच्यावरती लेस वगैरे लावली असती, पण त्या मावशी जरा त्यांना नाही आवडत लेस वगैरे लावायला. तर सिम्पल असा ब्लाऊज शिवलेला आहे, हातालाही काट आणि पाठीलाही काट. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटती, म्हणजे साधे सिम्पल ब्लाऊज आहेत, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.